हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही चाललोय पाहुण्यांच्या इथे. पाहुण्यांच्या इथे एक छोटासा कार्यक्रम आहे, तर तो सेलिब्रेट करण्यासाठी चाललेलो आहे. तर पाहुण्यांच्या इथे गेल्यावर बराच वेळ बसलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे झाले आणि तो काही छोटासा कार्यक्रम होता, अगदी छोटासा, तर तो आम्ही सेलिब्रेट केला आणि सगळ्यांचे जेवणं झाले. सगळे माझे भाऊ, मामाची मुलं, भावजया, माम, सगळे छोटा मोठा परिवार सगळा एकत्र झालेला होता आणि अशा प्रकारे कार्यक्रम झाला. तर आम्ही घरी आलो. तर घरी आल्यानंतर प्रथम देवपूजा केली. देव्हाऱ्यामध्ये संध्याकाळ झालेली होती, त्याच्यामुळे मी दिवाबत्ती केली. तर मी आज तुम्हाला गुरुदेव दत्ताचा एक सोपा मार्ग सांगणार आहे. तर तीन अगरबत्त्या गुरुदेव दत्ताच्या नावाने, ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या तीन अगरबत्त्या घ्यायच्या आहे आणि तीन अगरबत्त्या लावून घ्यायच्या आणि त्या एका ताटामध्ये एक छोटीशी प्लेट किंवा वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये अशा थोड्या तिरप्या धरून ओम गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा जोपर्यंत त्या अगरबत्त्या संपत नाही तोपर्यंत त्याचा जप करायचा. तर बघू शकता तुम्ही चमत्कार, गुरुदेव दत्त काय चमत्कार करतात. घरात कोणतीही बाधा येत नाही, सगळे कामे होतात. कोणाची करणी वगैरे असेल तर तीसुद्धा नाहीशी होते. तर नक्की सगळ्यांनी हा उपाय करून बघा, खूप चांगलं फळ मिळते. मला खूप चांगलं फळ मिळालेलं आहे. आणि ह्या अगरबत्त्या संपायला जवळजवळ पाऊण तास लागतो. पाऊण तास आपण फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा ओम गुरुदेव दत्त ओम गुरुदेव दत्त असा जप करायचा. आणि अगरबत्तीचं जे खाली पडलेले जी उदी आहे ती उदी ती काय करायची तर ती पूर्ण झाल्यानंतर ती उदी आपल्या कपाळाला लावायची, घरात सगळ्यांना लावायची. आणि किंवा जर अगरबत्ती चांगली असेल तर ती पाण्यामध्ये कालून पिले तर खूप खूप प्रभावी त्याचा फायदा होऊ शकतो. तर नक्की करून बघा, मला नक्कीच फळ मिळालं आहे, तुम्हालाही मिळेल. पण याचा एक असा नियम आहे की मटण किंवा नॉनव्हेज अजिबात खायचं नाही जोपर्यंत तुम्ही हे करता. तर बिलकुल नॉनव्हेज खा खायचं नाही. तर खूप छान असा फरक पडतो. घरात कोणतीही बाधा किंवा काही सं वाईट स हे असेल तर त्या निघून जातात आणि भरपूर असा फरक पडतो. तर मी तर कायम करते आणि माझ्या घरात खरंच खूप सुख शांती आल्यासारखी वाटते, घरात बरकता येते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. खूप असा प्रभावी उप उपाय आहे, अगदी सोपा आहे. अर्धा पाऊण तास तर आपल्याकडे वेळ असतोच असतो. तर हे करून पाहण्यास काहीच हरकत नाही असं मला वाटतं. ओम गुरुदेव दत्त. तर माझी अशा प्रकारची पूजा झाल्यानंतर आता मी करते संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर अगदी साधा स्वयंपाक करायचा आज, कारण पाहुण्यांच्या इथून आम्ही भरपूर जेवून आलो, पण थोडासा साधा स्वयंपाक, लाईटली म्हणतात त्याला तो. तर मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर मेथीची भाजी मी इथे स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि धुवून घेतल्यानंतर ती कढाईमध्ये परतून घ्यायची. तर चांगली ती अशी परतून घ्यायची आणि त्यासाठी आपण आता मसाला तयार करणार आहे. तर भाजी मस्त अशी परतून झाल्यानंतर त्याला मसाला म मसाला पण अगदी शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि हिरवी मिरची, लसूण थोडासा घातला आहे, परत थोडा घातला आहे आणि मीठ हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सोडून द्यायचं. आणि अशी पातळ बाजरीच्या भाकरीबरोबर आमची इथं पातळच भाजी लागते. तर बघू शकता अशा प्रकारची भाजी झालेली आहे. आणि आता ह्या बाजरीच्या भाकरी पण झाल्या आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर.